बेजबाबदार लोकप्रतिनिधींवर कारवाई करा. मेहकर एक बेजबाबदारीने वागणाऱ्या लोकप्रतिनिधींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे यांनी उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी यांच्याकडे केली आहे. मेहकर येथील मँगो हॉटेलजवळील DP रोडच्या मधोमध असलेले पथदिव्यांचे खांब, स्ट्रीट लाईट काढून तेथे अवैधरित्या 6-7 दिवसांपासून DP road बंद करण्यात येऊन तेथे भला मोठा पेंडॉल लावण्यात आलेला आहे व हे एक प्रकारे अतिक्रमण आहे. एकतर पथदिव्यांचे खंबे काढून टाकून शासनाच्या मालमत्तेचे नुकसान करण्यात आले आहे व दुसरीकडे म्हणजे गत 6 ते 7 दिवसांपासून अवैधरित्या DP road बंद करून तिथे एका लोकप्रतिनिधीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे असे आम्ही ऐकून आहोत. याकरिता सदरील कार्यक्रमाचे आयोजक व ज्या लोकप्रतिनिधी कार्यक्रम तिथे घेतला जातोय त्यांच्यावर शासनाच्या मालमत्तेचे नुकसान व DP रस्ता बंद करून जनतेस मनस्ताप देण्यात आला, त्याविरुद्ध तात्काळ कार्यवाही करून सामान्य जनतेस न्याय द्यावा अशी मागणी डॉक्टर यांनी उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी यांना निवेदन देऊन केली आहे. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा.
त्याच्यामध्ये सरळ आणि स्वच्छ लिहिलेलं आहे. एक तर शासकीय मालमत्ता आहे, रस्ता DP road आहे, तो डिवायडरवर स्ट्रीट लाईट लावलेली आहे. स्ट्रीट लाईट काढून त्या ठिकाणी त्यांनी मंडप टाकला. करा तुम्ही कार्यक्रम, आम्ही कार्यक्रमाच्या विरोधात नाही, परंतु तुम्ही शासकीय मालमत्ताचं नुकसान करता आणि तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, जबाबदार. सर्वसामान्य माणसानं केलं असतं काही वाटलं नसतं, परंतु एक जबाबदार व्यक्ती, एक लोकप्रतिनिधी जर असे अवैध आणि घटनाबाह्य कामं करत असेल तर त्याला शासन झालं पाहिजे असं आमचं मत आहे. स्पष्ट.
संबंधित जी मालमत्ता आहे ती नगरपालिकेच्या हद्दीत येते. आपण यावर तात्काळ कारवाई करण्यासंबंधात नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाला तुमचं निवेदन पाठवलं.
चला.